पंचायतचा भोंगळ कारभार आपल्या न- समोर आलेला आहे. कारण अ, जेव्हा नगरपंचायतच्या निवडणुका असतात तेव्हा प्रत्येक नेता सामान्याच्या घराघरामध्ये असतो, पण जेव्हा अ, सामान्य जनतेवरती अशी काही वेळ येते की आता तुम्ही बघताय खरं तर आपण या चाकूर नगरपंचायतचा भोंगळ कारभार कशा पद्धतीने आहे. अ, मित्रांनो, ही नगरपंचायतची नाली बांधकाम झालेलं आहे. ह्या नालीच्या बांधकामामध्ये जर बघितलं तुम्ही तर ही नाली अक्षरशः फक्त काही वेळापुरती ठेवली होती का अशीच आपल्याला परिस्थिती आहे. कारण ह्याच्यामध्ये जर तुम्ही अ, बघितलं तर कसं मटेरियल वापरलं असेल, कशा पद्धतीने वापरलं असेल किंवा मग गुत्तेदार कोण असतील आणि नगरपंचायत जेव्हा एस्टिमेट करतं तेव्हा हे कशा पद्धतीने याचं बांधकाम होत असावं. कारण हे सामान्य जनता, इकडे जे काही राहणारा वर्ग आहे तो सगळा सामान्य वर्ग आहे, काम करून खाणारा वर्ग आहे आणि त्या वर्गाकडेच म्हणजे ही नाली जी करण्यात आलेली आहे ती अतिशय भोंगाळ कारभार पद्धतीने केलेली आहे. खरं तर आपल्यासोबत काही नागरिक पण आहेत, ते नागरिक स्वतः मिस्त्री काम करतात, स्वतः काही नागरिक त्यामध्ये स्वतः म्हणजे नि- निपुण आहेत, तर त्यां- त्यांनाही आपण विचारू की कशा पद्धतीने या नालीचं काम झालंय आणि खरंच यांनी किती वेळा नगरपंचायतच्या आतापर्यंत नगरपंचायतला त्यांनी हे केलेलं आहे. अं, काय म्हणणं आहे तुमचं?
नगरपंचायतला मागं एक पंधरा वीस दिवसापासून सांगून, वारंवार सांगून, शिवसाहेबाला अर्ज देऊन सुद्धा याची दखल घेतली गेली नाही. आम्ही सांगायला गेला असताना या गुत्तेदारनं माझ्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्याचा अर्ज दाखल केला होता. नाली कोण अडवतंय म्हणून अशी आम्हाला धमकी वारंवार देण्यात आली. न- मी सगळं अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम करण्यात आलं. हे वारंवार सांगून मी पाठीमागं तिकडली नाली पडली. सुरुवातीला तिथून अर्ज एक पाच सहा वेळेस अर्ज देऊन सुद्धा शिवनं आम्हाला सांगितलं होतं की क्वालिटी कंट्रोल आणि चेक करू केल्याशिवाय पुढलं काम होणार नाही. तरी सुद्धा दंड
बरं, तुम्ही तुम्ही एक मिस्त्री आहेत, तुम्ही सगळे बांधकाम करता, या नालीकडे बघून काय वाटतं तुम्हाला, म्हणजे कशा पद्धतीने केलं ह्याच्यामध्ये काय वापरलंय?
आत- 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 अत्यंत ह्याच्यामध्ये सिमेंटाचं प्रमाण कमी आहे.
हा.
त्याच्या जे स्टीलचा वापर आहे तो आठ एम एमचा घातलेला आहे. दोन दोन फुटावर बांधी केलेली आहे.
हा.
हे सहा इंचावर बांधी केल्याच्या नंतर नाली पडत नाही.
हा.
तरी सुद्धा हे सिमेंटाचं प्रमाण एका याला त्या आजक्स मध्ये पंधरा पोत्याचा सिमेंटाचं प्रमाण असताना यांनी चार पोत्याचा माल टाकून इथं वापरून काम चालू आहे.
हा. कशामुळे केलं असेल हे? कशामुळे, म्हणजे नेमकं काय कारण आहे हे असं करण्याचं?
यांना आता पैसे काय तर जास्त राहावं म्हणून केले असतील ती.
मग तुमचं काय मत आहे, नागरिक म्हणून काय करायला हवंय गुत्तेदाराच्या संदर्भात किंवा याच्यावर काय कारवाई होणे गरज?
गुत्तेदार गुत्तेदारावर ब्लॅक लिस्ट मध्ये टाकून गुत्तेदारावर योग्य ती कारवाई करून ही डबल नाली उ- सगळी उकडून काढून नव्यानं नाली करून एस्टिमेट प्रमाणे नाली करून घेण्यात यावी.
हा. किती वेळा आपण आतापर्यंत प्रशासनाकडे गेलो होता?
चार पाच वेळेस प्रशासनाला अर्ज दिलाय, त्यांच्या प्रत आहेत.
हा.
शिवला सगळे अर्ज दिल्याच्या नंतर सुद्धा त्याची दखल घेतली नाही. इंजिनियरला वारंवार फोन करून सुद्धा इंजिनियर माझा फोन उचलत नाहीत. इंजिनियरच्या फोनवर माझे बरेच कॉल आहेत, तरी सुद्धा आता सुद्धा फोन लावला होता तरी फोन उचलला नाही.
बरं, हे काम चालू असताना स्वतः इंजिनियर थांबून होते का?
नाही नाही, इंजिनियर नाही, कोणी नाही. यांनी फक्त शनिवार आणि रविवार काम चालू करते.
हा. बरं,
एरी दिवसामध्ये कुठलंच काम चालू करत नाही.
किती दिवसात नाली झाली?
नालीला आता दो, दोन महिने झालं नाली चालू आहे. फक्त रविवार आला शनिवार आला की नाल नालीचं काम चालू आहे.
म्हणजे
पण नाली वाहून गेली आहे, बोगस काम चालू आहे.
हं.
तरी जे कोणी कामगार आहे त्यांच्यावर कठोर कारवाई करावं.
कारवाई करायला पाहिजे. खरं
काम चालू होऊन अ, दोन महिने तीन महिने काळ गेला आहे. सुरुवातीपासूनच तक्रार होती की कमी नाली, इकडं पाण्याचा जोर अधिक आहे, नाली मजबूत व्हावं, एस्टिमेट प्रमाणे व्हावं, याच्यासाठी बऱ्याच वेळेस कारवाई केल्या, अर्ज दिल्यात शिवला, तरी पण योग्य काम झालं नाही, बोगस काम झाले. पुन्हा काम डबल करण्यात यावं.
खरं तर हे नागरिकांचं मत आहे मित्रांनो. अ, सांगायचं असं झालं की ह्या सगळ्या काही नालीचं जे बांधकाम असतं किंवा इतरत्र जे बांधकाम असतं हे नागरिकांच्या तेलामिठातनं जेव्हा एखादी नागरिक एखादी किलोचा पुडा घेतो त्याच्यातनं जे काही टॅक्सेस आहेत किंवा इतर टॅक्सेसमधनं ह्या पैसा येतो आणि ही तरतूद काही कोणाच्या घरी करायची नसते, तर नागरिकांना चांगल्या सुविधा देण्याचं काम असतं. नगरपंचायतचे नवीन नगराध्यक्ष झाले, जुने नगराध्यक्ष झाले, नगरसेवक झाले, या सर्वांना आम्ही आमच्या माध्यमातून विनंती करतो की गरिबाच्या बाबतीमध्ये जे काही असं काही अन्यायकारक जेव्हा कामं होतात तर मग ह्या गुत्तेदारांना पाठीशी घालण्याचं पाप कोण करतंय? खरं तर अ, या गुत्तेदारांना पाठीशी घालून मग याच्यातनं काय सार्थ होत आहे? मग या गुत्ते
शहानिशा नहीं, इंजीनियर तो बोलते पानी डालो, वाटरिंग करो, और पानी आने के बाद जो धो भोके जाता है वो नीचे बेडच बरोबर नहीं, दो इंच बेड है, अंदर खड़ी नहीं, म- गिर- म- रीति बरोबर नहीं, उसमें वो बुग्गा लागे डाले, उसमें सीमेंट का प्रमाण ज्यादा दिसता है वो.
हम्म. गुत्तेदारांनी किती टक्के हाणली मलाई?
मतलब साठ टक्के.
हम्म. किती टक्के म्हणजे पूर्ण बोगस काम आहे का?
बोगस काम आहे पूर्ण. आमच्याकडे जर सुपिलं तर सारे पैसे घालून आम्ही बारा एम एम ची सळी घालू.
तिथे किती एम एम ची सळई घातले?
बा आठ एम एम ची सळी घातली आणि ती एक अ, दोन फुटावर बांधी आहे त्याची आणि जेट नाही त्याला कमीत कमी दीड दोन फुटाचा वरला पाहिजे, वरलाप सुद्धा नाही. ते इंजिनियर कोण आहे त्यांना बोलवा समोर, त्यांना दाखवतो कसं आहे ते, कसं बांधी करते ते. साहेब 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 सुद्धा आमच्या समोर यावं, ही अशी बांधी राहते का आम्ही विचारू त्यांना.
शनिवार रविवार हा
जे दिवशीच काम करते त्यांनी, हा बाकीच्या एरी टाइम काम करणार त्यांनी.
इंजिनियर वगैरे थांबून नव्हते का?
कोणी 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 थांबत नाही तिथं.
आम्ही रोज आहोत, आमचं घर आहे तिथं.
हा.
काय नाही, इंजिनियर कधीच आला नाही.
हा.
आम्ही आम्ही तिथं गाळामध्ये एवढ्या पाणी बघा, आमच्या घरात एवढा आहे, गाळ सुद्धा साठ्या तिथं आहे साहेब. आणि त्याच्यामध्ये जंट नाही. आम्ही मिस्त्री काम करतो, साठ वर्ष वय आहे माझं, आम्ही मिस्त्री काम करतो वयापासून, सोळा वयाच्या सोळा वर्षापासून, तरी सुद्धा तिथं काम बरोबर चाललेलं नाही. सिमेंटचा प्रमाण कमी आहे तिथं, गाळाचं गाळ भरते कलत त्यांनी, ते मटेरियल पडलंय तिथं, मशीन आणून टाकते, त्याच्या सिमेंट कमी आहे. सिमेंट प्रमाण झाल्यावर आम्ही मिस्त्री काम करतो, आम्हाला माहिती आहे सगळं.
कसलं काम केलं त्यांनी?
बोगस काम केलंय सर.
बरं. संबंधित विभागाचे म्हणजे नगरपंचायतचे इंजिनियर संबंधित विभागाचे मिरकले आपल्या सोबत आहेत. खरं तर आपण आता चाकूरच्या नगरपंचायतच्या जे काही नालीचं चित्रीकरण केलं किंवा नालीच्या संबंधित अ, जी काही नाली कोलॅप्स झालेली आहे, नागरिकांनी आरोप केले की शनिवार रविवार काम चालू होतं, त्या संदर्भातच आपण मिरकले यांच्याशी संपर्क साधतोय. कारण जर ह्यांच्या समोर काम झालं असेल तर मग ते काम व्यवस्थित झालं होतं का, या अनेक प्रश्नाची उत्तर आपल्यासोबत अ, मिरकले आहेत. सर, आपल्याकडे आता नगरपंचायतची नाली झालेली आहे, ती नाली जर आपण पाहिली जसा पत्त्याचा डाव असतो.
पत्ते आपण जे खेळतो ना लहानपणी, तशा पद्धतीने कोलॅप्स आहे सर इथून तिथून.
हो हो बरोबर.
काय म्हणणं आहे आपलं?
आता बॅक फिलिंग नालीला जे साईडला मुरुम टाकून बॅक फिलिंग करण्यासाठी आपण गुत्तेदाराला सांगण्यात आलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी आज उद्या टाकतो ह्याच्यामध्ये.
सर एकूण किती एस्टिमेट आहे, किती लाखाचं एस्टिमेट आहे?
आता हे चाळीस लाखाचं एस्टिमेट आहे.
चाळीस लाख. समोर ते नाली झाली आहे का? आपण उपस्थित होतात का? फक्त एवढा प्रश्न.
आता शनिवार रविवार मी अं, सुट्टीवर असल्यामुळे श- शनिवार रविवार मी नव्हतो त्याच्यामध्ये.
मग त्याच्यामध्ये जे काही मटेरियल वापरले ते तुमच्या माघारी वापरले का?
आता गुत्तेदाराला गुत्तेदाराचं पण कर्तव्य आहे की ते जे आहे ना त्याच्यामध्ये आपण मटेरियल
नाही नाही, आमचा प्रश्न असा आहे की ते जे काही मटेरियल वापरले ते तुमच्या डोळ्याच्या माघारी वापरले का तुमच्या समोर वापरले?
हा आता आमच्या डोळ्याच्या माघारीच वापरलेलं आहे. सांगितले होते त्यांना बार, पण सगळ्या साईडनं चार चार बार आणि अं, त्यांना जी आहे सूचना दिलेल्या होत्या, आपण ऑन साईड सूचना देण्यात आल्या.
कोण आहेत गुत्तेदार आपले?
अं, उतुंग इन्फॉर्म.
बरं, त्यांच्या विरोधात आपण काही कारवाई करणार आहात?
आता न- त्याची स्ट्रेंथ जी आता जे नालीची आहे, समजा हे चार दिवसाची नाली होती, पण बाकीच्या ना- नालीची क्वालिटी टेस्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये जर ते आढळून आलं तर नक्कीच त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.